10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिन महाराष्ट्र कार्यालयात साजरा करण्यात आला. मानव अधिकाराचे महत्त्व, जाणीव व जागृती या विषयांवर मान्यवरांनी आपलं मत व्यक्त केलं. सामाजिक कार्य करणारे समाजसेवकांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मौला अली वंटमुरे, सचिव आमदार काँग्रेस पक्ष सांगली जिल्हा, प्रमुख पाहुणे माननीय सुनील चौगले, अध्यक्ष ख्रिश्चन सेवा संघ, प्रमुख उपस्थिती माननीय हनीफ डफेदार, राष्ट्रीय सरचिटणीस ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन, सौ शबाना नदाफ, राज्य समन्वयक ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन, नासिर सय्यद, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन, सौ नीता पाटील, सामाजिक कार्यकर्ते, महिला संघटक युसुफ शेख, जिल्हा सचिव रमेश भोसले, जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्ह्यातून स्त्री पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्ते नासिर पट्टेवाले, प्रमोद चिनके आदी कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
त्यांच्यावर आरोप करणार नाही. आम्हाला दिसतं असं, कारण का हा पत्रकाराकडूनच आम्हाला काही गोष्टी कळत असतात साहेब, आम्ही कधी कधी खोलात जात नाही. पण ते स्वतःचा पैसा करून स्वतःचा वेळ देऊन ते वृद्धाश्रम चालवतात आणि स्वतः त्या वृद्धाश्रमसाठी बाबा माझेच आई वडील आहेत, माझेच चुलते आहेत, ह्या भावनेतनं त्यांनी भाऊ बहिणीतून त्यांचं सांभाळ करतात, ही पण अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही आज फिरोज पठाण सारख्याचा, फिरोज शेख सारख्याचा तुम्ही नावाची चर्चा केला, रात्री थंडीत हुडहुडीत उठून त्यांनी जाऊन ब्लँकेट अंगावर घालणे हा फार मोठा उपक्रम आहे साहेब. रात्री आम्हाला 10 वाजले म्हणजे कधी झोप लागते आणि सकाळी कधी उठलं तर उठत नाही मी. पण हे रात्री एखाद्या समाजामध्ये माणसाची काळजी घेतात आणि त्याच्या समाजामध्ये माणसात जाऊन त्यांचं पुरेपूर त्यांना बाबा ती झोप लागली असताना आम्ही आज येताना सिव्हिल पासून बघितले की सकाळी 9:30-10 वाजता एखाद्या माणसाला झोप लागली, त्या बिचाऱ्याच्या रात्री थंडीत काय असेल ते फिरोज शेख सारख्या माणसांना आवर्जून त्यांनी हेरलं, पण काही खड्डे बुजवत आले की त्यांनी परिस्थिती माध्यम होता, पण तुम्ही असे हिरे टेपलेला. आमचे नेहमी तुम्हाला शुभेच्छा आहेत. इथून पुढे तुमचं ह्युमन जस्टिस जशी असोसिएशनचं काम महाराष्ट्रभर एक दिमागदार सोहळ्यामध्ये तुम्ही करावं आणि हा छोटा खाणी कार्यक्रम न करता पुढल्या वर्षी तुम्ही फार मोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम करावा आणि आम्हाला कुठं कुठं गरज भासत असेल तर आम्हाला सहकार्य, आम्ही नेहमी तुम्हाला सहकार्य करू. तुम्हाला सर्वांना आणि ज्यांची निवड झाली त्यांना मी पुढील येणाऱ्या जीवनाच्या कार्यात त्यांनी अनेक अशाच वाटचाल कार्यक्रमांना प्रसिद्धीची तुम्ही अपेक्षा करतच नाही, पण अनेक अनेक चांगले कार्यक्रम करत आहे आणि मानवाच्या अधिकारासाठी तुम्ही लढत राहावा आणि त्यावर आम्हाला मोलाचा काय अधिकार असेल, आम्हाला काय हातभार लावण्याचा, जसं आम्ही पण त्यासाठी पक्षाच्या नात्यानं नसेल तर एक मानवाच्या नात्यानं मानव म्हणून आम्ही तुम्हाला नक्की तुम्हाला सहकार्य करू. मला इथं आज अध्यक्ष भूषण केली मनोगत व्यक्त करायला मी सर्वांचे आभारी आहे. चर्चा धन्यवाद.
खरोखरच एक आणि त्यांनी एक राजकीय क्षेत्र नसताना एक सामाजिक कार्य म्हणून इथून पुढे ह्यूमन राईट्स जस्टिस असं
सामाजिक कार्याबद्दल जे पुरस्कार दिला, सर्वप्रथम मी सर्व त्यांच्या असोसिएशनचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. थोडीशी 2 मिनिटं तुम्हाला एक बोलायची गोष्ट आहे. मी आल मदत फाउंडेशनचा अध्यक्ष आहे. 458 बॉड्या मी जाळलेले आहेत, पुरलेले आहेत. 6.5 लाख रुपये ऑक्सिजन दिलेला आहे. 2019च्या महापुरामध्ये जवळजवळ 5,80,000 रुपये धान्य किट वाटप, मेडिकल कॅम्प आणि त्याचबरोबर 2021च्या महापुरामध्ये धान्य वाटप केलं, मेडिकल कॅम्प केलो, गोरगरिबांना मदत केलो. एवढं काम करत असताना कुठं आमची एक खंत होती की एवढं आम्ही काम करतोय, शासनानं आम्हाला त्यात कोणती मदत केली नाही. मी आज एक खंत सांगतो तुमची, शासनामध्ये त्यामध्ये कोणतीही मदत केली नाही. त्यामध्ये बोट असेल, त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं म्हटलं की मेडिकलच्या ज्या औषधच्या गोळ्या आहेत महापालिकेच्या, त्या सुद्धा गोळ्या त्यांनी आम्हाला अवेलेबल करून दिल्या. त्या प्रायव्हेटमध्ये MRJMचे मित्र आहेत, त्यांच्याकडून आम्ही गोरगरिबांसाठी अवेलेबल करून कॅम्पेन केलो. त्याचबरोबर तुम्हाला सांगायला कोविडमधला जो सगळ्यात मोठा काळ होता त्यावेळेला सुद्धा आम्हाला महापालिकेने कोणतीही मदत केली नाही. तर नासिरभाईची माझी ओळख असंच कोविडमध्ये झाली. नासिरभाई काय म्हणाले, जावेद तू एवढा मोठा काम करतोस, सगळं करतोस, सगळ्यांना ऑक्सिजन देतोस, सगळ्यांना त्यांचे वारंवार मला फोन यायचे की जावेद बाबा असं इथं हा मेडिकलचा प्रॉब्लेम इश्यू आहे, कोविडचा असा इश्यू आहे. त्यावेळेला वारंवार हे व्यक्ती मला एक मार्गदर्शक म्हणून माझ्या आयुष्यामध्ये लाभलेले आहे. आणि जिथे जिथं माझं चुकत होतं त्यावेळी मोठे भाऊ म्हणून, मी एक लहान भाऊ म्हणून त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे. शासनाने आमच्या कोणत्याही कामाची दखल घेतली नाही. शासनाने आमच्या एवढ्या कामाची दखल कुठली घेतली नाही. आपल्या सर्वसामान्य जे संस्था आहेत त्यामध्ये 2 नॅशनल अवॉर्ड मी आणल्यात. महाराष्ट्र सरकारचा मिळाला उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतर्फे, त्याचबरोबर 7 स्टेट अवॉर्ड मिळाले. बोलायचं एवढंच आहे की जिथं आम्ही एक न्यूज लागली माझी, ज्यावेळी मी काम करत असताना नासिरभाईची पहिली न्यूज होती, नासिरभाईने ते त्यांच्या हिशोबाने न्यूज लावली आणि तिथनं माझं ते स्टार्ट झाला हिरा चमकायला, ते आजपर्यंत ते चमकतच आला.
10 डिसेंबर हा संपूर्ण जागतिक मानवाधिकार दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. हे जागतिक मानवाधिकार दिवस साजरा करत असताना ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन ही दरवर्षी हा 10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिवस वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे सांगलीमध्ये आणि महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर साजरा करत असतो. हे साजरा करत असताना यावर्षी ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र कार्यालयातर्फे आम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि कला या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या परंतु पडद्यापाठीमागं असणाऱ्या, ज्यांना कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी मिळालेली नाही, अशा काही लोकांना समोर आणून ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवर्षी ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर समाजात असणाऱ्या मानवाधिकाराच्या हक्का, अधिकार, त्यांच्या जाणीवा उंचावण्यासाठी पूर्ण वर्षभर कार्यरत असते. त्याचबरोबर ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन ही समाजामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या अत्याचार, अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्या परीनं, आपल्या ताकदीनं त्यांचा समोर जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असते. आणि इथून पुढं सुद्धा ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन आमच्या पूर्ण ताकदीनुसार राष्ट्रीय लेवलवर, राज्य लेवलवर, जिल्हा लेवलवर आम्ही अशा प्रकारचे कार्य करण्यास बांधील आहोत, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.
सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांनी आपला महत्वाचा वेळ काढून या छोट्याशा माझ्या ऑफिसला भेट दिली, त्यासाठी मी सर्वांना मनापासून आभार मानतो. आज 10 डिसेंबर 2024 जागतिक मानवाधिकार दिन आहे. दरवेळी डोक्यामध्ये म्हणजे विचार वेगळे असतात की नेमकं काय तर वेगळं करूया, काय तर वेगळं करूया. तर चला म्हटलं, आपण एका आठवड्यात ठरवलं की आज नक्कीच काहीतरी वेगळं करूया. म्हणून आज मी असं, मी पण सामाजिक कार्यकर्ता आहे, मी पण खूप काम केलेलं आहे, पण माझ्यापर्यंत कोण पोहोचलेलं नाही आहे अजूनपर्यंत. मी सायलेंट समाजकार्य काम करतो, मी कोणालाही काही सांगत नाही, करत राहतो फक्त. पण मनामध्ये कुठं ना कुठं तर खंत असते की बाबा आपला कोणीतरी सत्कार करावा असं वाटतं.
तर आम्ही केलाय आता कोण
दरवेळी आपण दुसऱ्यांना बघतोय स्टेजवर, पण आपल्याला पण कुठं ना कुठं तर खंत असते की बाबा आपला पण सत्कार व्हायला पाहिजे, आपण कुठं कुठं तर पिक्चर मध्ये यायला पाहिजे. त्यासाठी मी म्हटलो की जेवढे माझ्या आजूबाजूचे जेवढे सामाजिक कार्यकर्ता आहेत, तो कला क्षेत्रातला असू दे किंवा वैद्यकीय मधला असू दे, सामाजिक असू दे, प्रत्येक क्षेत्रामधला तो जो मदत करतो तो सामाजिक कार्यकर्ता झाला, एवढं मला माहिती आहे. त्यासाठी मी म्हटलं चला सगळ्यांची लिस्ट काढा. तर मी जवळच्या माझ्या जवळचे, एकदम जवळचे आहेत त्यांना पहिला भेटलो, त्यांची लिस्ट केली आणि मी हा कार्यक्रम आज इथं आयोजित केला. आणि त्याप्रमाणे तुम्हाला जे आमंत्रण दिलं, मी कुणालाही कॉल केलेला नाही आहे, सगळ्यांना मेसेजच केलेला आहे. हे मला माहिती आहे, मला सगळे म्हणत आहेत की तू मला कॉल नाही केला किंवा तुमचा मला कॉल नाही आहे. मला एवढं बघायचं होतं की माझ्या मेसेजमध्ये किती दम आहे. कॉल तर करून येऊ शकते, पण मेसेजमध्ये किती दम आहे हे बघूया म्हटलं. आणि हे खरंच म्हणजे मेसेजमध्ये आज सर म्हणत होते की इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपचा जमाना आहे, तर ते आज मी खरं करून दाखवले की खरंच मेसेजमध्ये जमा आहे. तर सर्वजण आला त्यासाठी मी तुमचे आभार मानतो. चहा आणि नाश्ता करून जावा आणि याच्या पुढे पण असंच मला सहकार्य आणि तुमची सत्कार आणि प्रेरणा करण्याची हे
प्रेरणा, संधी.
संधी द्या.